उद्धव ठाकरेंनी मुंबईतल्या कार्यक्रमातून पुन्हा एकदा सरकारवर जोरदार टीका केली. खोके सरकारनं मुंबई विकायला काढली असल्याचा आरोप उद्धव ठाकरेंनी केला. मुंबईतून मराठी माणसाला हद्दपार करण्याचा डाव असल्याचं ठाकरे म्हणाले. मुंबईतल्या बांद्रे कॉलनीतल्या सरकारी कर्मचाऱ्यांना त्याच ठिकाणी घरं देण्याची मागणी उद्धव ठाकरे यांनी केली. कर्मचाऱ्यांना इतरत्र घरं देऊ नयेत असंही ठाकरे म्हणाले. वांद्र्यातल्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या वसाहतीतला भूखंड अदानींच्या घशात घालण्याचा डाव असल्याचा आरोप ठाकरेंनी मुंबईतल्या कार्यक्रमातून केला. मुख्यमंत्री पदावरून महाविकास आघाडीमध्ये वाद होण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे यांच्या चेहऱ्यावर आक्षेप असल्यानं काँग्रेसनं जाहीर करावं असा सवाल विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी काँग्रेसला केला. तर आम्ही लहान व्यक्तीसोबत चर्चा करत नसल्याचं प्रत्युत्तर पटोलेंनी दानवेंना दिलं. महाराष्ट्रात कल्याणकारी सुराज्य उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालीच येऊ शकतं आणि ते येण्यासाठी विठुरायाला साकडं घातल्याचं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले. दानवेंनी पंढरपुरात मंदिरात जाऊन श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं. मला मुख्यमंत्री करा असं उद्धव ठाकरे कधीच म्हणाले नव्हते. सर्वानुमते त्यांना मुख्यमंत्री करण्यात आलं होतं असा दावा ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केला. महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असल्याचं देखील राऊत नागपुरात म्हणाले. राज्यामध्ये तीन घाशीराम कोतवाल आहेत असा निशाणा संजय राऊतांनी शिंदे, फडणवीस, अजित पवारांवर साधला. सध्या राज्यात पेशव्यांसारखा राज्यकारभार सुरू आहे असा आरोप देखील राऊतांनी केला. पंतप्रधान Narendra Modi one nation one इलेक्शनच्या घोषणा करतात, मात्र चार राज्यात एकत्र निवडणुका का घेत नाहीत असा सवाल शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना विचारला. तर राज्यात पराभवाच्या भीतीमुळे निवडणुका घेतल्या जात नाहीत असा आरोप खासदार संजय राऊतांनी केंद्र सरकारवर केला. नाशिकमध्ये झालेल्या हिंसेवर शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली. बांगलादेशातल्या घटनेचे पडसाद इथं उमटतील असं वाटलं नव्हतं, मात्र समाजात एकवाक्यता आणि सामंजस्य असलं पाहिजे अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिली. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपचे महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव राज्यव्यापी दौरा करणार आहेत. तयारीच्या आढाव्यासाठी केंद्रीय नेतृत्वानं भूपेंद्र यादव यांच्या खांद्यावर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाची जबाबदारी दिली, तर अश्विनी वैष्णव यांच्याकडे कोकण, मुंबईची जबाबदारी देण्यात आली. भाजपनं राजधानी दिल्लीमध्ये विनोद तावडेंवर मोठी जबाबदारी सोपवली. भाजपच्या सदस्यता नोंदणी अभियानाच्या प्रमुखपदी विनोद तावडेंची नियुक्ती करण्यात आली. त्यामुळे तावडेंवर आणखी एक मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. भाजप खासदार अशोक चव्हाण यांची मुलगी श्रीजया चव्हाण यांनी विधानसभेचं रणशिंग फुंकलं. भोकर मतदारसंघातून श्रीजया चव्हाण या लढण्यासाठी इच्छुक आहेत. विकास कामाच्या उद्घाटन सोहळ्यातून श्रीजया चव्हाण यांनी विधानसभा निवडणुकीसाठी दंड थोपटले.
नाशिक शहरामध्ये निर्माण झालेल्या तणावाच्या स्थितीचा पालकमंत्री दादा भुसे यांनी आढावा घेतला. ज्यांनी चुकीचं काम केलं, कायदा हातात घेतला, त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना भुसेंनी यावेळी दिल्या. येत्या काही दिवसामध्ये सर्व धर्माचे सण उत्सव असून शांतता पाळण्याचं आवाहन भुसेंनी केलं. परभणी जिल्ह्यातल्या जिंतूर शहरामध्ये शिवस्वराज्य यात्रा दाखल झाली. माजी आमदार विजय भांबळे यांच्या वतीने यात्रेचं जोरदार स्वागत करण्यात आलं. खासदार अमोल कोल्हे यांना जेसीबीच्या सहाय्यानं पाचशे किलो फुलांचा हार घालत फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. शरद पवारांना सोडून अजित पवारांसोबत नाईलाजानं गेलो असं वक्तव्य माजी मंत्री राजेंद्र शिंगणे यांनी केलं. बुलढाणा जिल्हा बँकेच्या अडचणीमुळे अजित पवारांसोबत जावं लागल्याची कबुली शिंगणेंनी दिली. वर्धा इथे एका कार्यक्रमानिमित्त शरद पवार आणि राजेंद्र शिंगणे एकाच मंचावर आले होते आणि त्यावेळी ते बोलत होते. जळगावमध्ये शरद पवार गटानं अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का दिला. खासदार सुप्रिया सुळेंच्या उपस्थितीमध्ये शेकडो पदाधिकाऱ्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. अजित पवार गटाचे मंत्री अनिल पाटील हे लक्ष देत नसल्यामुळे पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामा दिला. मंकी पॉक्सच्या वाढत्या धोक्याच्या पार्श्वभूमीवर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना पत्र लिहिले. पत्रातून त्यांनी मंकी पॉक्सच्या विषाणूबद्दल चिंता व्यक्त केली. तसंच हायरिस्क देशातून येणाऱ्या सर्व प्रवाशांसाठी मुंबई विमानतळावर प्रोटोकॉल लागू करण्याची मागणी चव्हाण यांनी केली. पुण्यातल्या कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधी यांच्या खटाखट योजनेवरून खिल्ली उडवली. याला ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. आपलं सरकार असलेल्या राज्यांमध्ये सर्व योजना सुरू आहेत, मात्र कर्नाटकमध्ये योजनेची घोषणा सुरू झाली नाही. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर आरोप केला. त्याला सुप्रिया सुळे यांनी प्रत्युत्तर दिले. दगड मारायचं आणि पळून जायचं ही भाजपची स्टाईल असल्याचं सुप्रिया सुळे म्हणाले. आगामी विधानसभा निवडणूक होईपर्यंत सरकारला महिलांच्या खात्यात दहा हजार रुपये द्यायचे आहेत असं आपल्याला ऐकण्यात आल्याचं खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या. तर पन्नास खोके एकदम ओके असणाऱ्या सरकारला स्वाभिमानी महाराष्ट्राची माणसं कळलीच नसल्याचा टोला सुळेंनी लगावला. खासदार सुप्रिया सुळे यांनी लाडकी बहीण योजनेच्या रकमेवरून सरकारवर आरोप केल्यानंतर भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी सुप्रिया सुळेंवर जोरदार हल्लाबोल केला. पैसे सर्वसामान्य महिलांना मिळत आहेत, त्यामुळे त्यांची जळजळ होत असल्याची टीका चित्रा वाघ यांनी एक समाज माध्यमावर केली. नाशिकचे पालकमंत्री दादा भुसेंनी अचानक बँकेत भेट देत लाडकी बहीण योजनेच्या बाबत पाहणी केली. द्वारका इथल्या एसबीआय बँकेत जाऊन परिस्थितीचा आढावा घेत उपस्थित महिलांशी तसंच बँक प्रशासनाशी संवाद साधला. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांनी वाशिम शहरातल्या पोस्ट ऑफिसमध्ये पैसे काढण्यासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. पुढचे दोन दिवस सलग सुट्टी असल्यामुळे महिलांची झुंबड उडाली. चंद्रपुरात लाडकी बहीण योजनेच्या जिल्हास्तरीय अभियानाचा प्रारंभ झाला. जिल्ह्यातल्या दोन लाख एक्क्याऐंशी हजार बहिणींना याचा लाभ मिळणार आहे. लाडक्या बहिणीच्या पाठीशी महायुती सरकार खंबीरपणे उभे असल्याचं सुधीर मुनगंटीवार यांनी आश्वस्त केलं.
अमरावतीमध्ये पोस्ट ऑफिस कार्यालयामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली. पोस्ट ऑफिसमध्ये महिलांची लांबच लांब रांग पाहायला मिळाली. दोन हप्त्यांचे पैसे खात्यात जमा झाल्यानं ते पैसे काढण्यासाठी महिलांची झुंबड उडाली. वाशिमच्या मंगरुळपीर इथल्या अर्चना खडसे या लखपती दीदी ठरल्या. केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या हस्ते दिल्लीमध्ये त्यांचा सन्मान करण्यात आला.
साल पहले।
अकोलेच्या बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपरे यांनी रक्षाबंधनासाठी खास बीज राख्या तयार केल्यात. भात, तूर, मूग, उडीद यासारख्या गावरान बियांचा वापर करून त्यांनी राख्या बनवल्यात. दरम्यान भाऊ मानलेल्या भाजप नेते चंद्रकांत पाटलांना त्यांनी ही बीज राखी पाठवली. राष्ट्रवादी काँग्रेसची जनसंवाद यात्रा मावळ तालुक्यातल्या तळेगाव दाभाडे इथं आल्यानंतर अजित पवारांना महिलांनी राखी बांधली. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या भगिनींशी संवाद साधला. यावेळी अजित पवारांची बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूरमधल्या धरमपेठ निवासस्थानी मार्डच्या महिला सदस्यांनी भेट घेतली. कोलकाता इथं महिला डॉक्टरच्या मारेकऱ्यांना शिक्षा देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. फडणवीस यांना राखी बांधून महाराष्ट्रातल्या बहिणींच्या सुरक्षेच्या हमीचं आश्वासन देण्याची विनंती महिलांनी केली. राज्य सरकारनं जाहीर केलेल्या आशा सेविकांचे पैसे दिले नाहीत तर पुढच्या आठवड्यापासून आपण स्वतः सरकारविरोधात उपोषणाला बसणार असल्याचं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलं. परभणीमध्ये मराठा बांधवांनी जयंत पाटलांना घेराव घातला. मराठा बांधवांकडून शिवस्वराज्य यात्रेला लक्ष्य केलं जात असल्याचं पाहायला मिळतंय. गंगाखेड पाथरीनंतर जिंतूरमध्ये मराठा बांधवांनी निवेदन दिलं. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांचा ताफा मराठा आंदोलकांनी रोखला. शिवस्वराज्य यात्रेला संबोधित करण्यासाठी पाथरीकडून जिंतूरकडे जाताना मराठा आंदोलकांनी कोल्हेंचा ताफा रोखला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जळगावात मराठा बांधवांनी खासदार सुप्रिया सुळेंना घेराव घातला. मराठा आरक्षण संदर्भात शरद पवार गटानं आपली भूमिका स्पष्ट करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी सुळेंना निवेदन देखील देण्यात आलं. आम आदमी पार्टीचे कार्यकारी अध्यक्ष अजित पाटके पाटील यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली. अंतरवाली सराटी इथं बंद दरवाजाआड ही भेट झाली. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ही भेट झाल्याची माहिती समोर येते. बीडचे भाजप जिल्हाध्यक्ष राजेंद्र म्हस्केंनी जरांगेंची भेट घेतली. अंतरवाली सराटी इथं आंदोलनस्थळी एका बंद खोलीमध्ये ही भेट झाली. म्हस्के यांनी जरांगे पाटील यांची भेट घेतल्यानं खळबळ उडाली. काही जण स्वार्थ साधून घेतात, नंतर टोमणे हाणतात असा टोला पंकजा मुंडेंना हाणला. भाजपच्या माजी आमदार संगीता ठोंबरे यांनी मनोज जरांगेंची भेट घेतली. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भेट घेतल्याची माहिती आहे. केज विधानसभा मतदारसंघातून ठोंबरे या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. जरांगेंच्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगली.
कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. जमीन वाटप घोटाळा प्रकरणी सिद्धरामय्या यांच्यावर खटला चालवायला राज्यपाल थावरचंद गेहलोत यांनी मंजुरी दिली. त्यामुळे बंगळुरू हायकोर्टामध्ये मुडा जमीन घोटाळा प्रकरणात मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या विरोधात खटला चालवला जाणार आहे. लातूर जिल्ह्यातल्या खलगरीमधल्या जिल्हा परिषदेच्या शाळेला अखेर शिक्षक मिळाला. या शाळेत शिक्षकच नसल्यानं विद्यार्थ्यांनी शाळेवर बहिष्कार टाकला होता. पंधरा ऑगस्ट रोजी सुद्धा शिक्षकांनीच एकही विद्यार्थी नसताना त्या शाळेत ध्वजारोहण केलं होतं. याचीच बातमी झी चोवीस तासनं दाखवताच शिक्षण विभागाने या बातमीची गंभीर दखल घेतली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या शाळांमधल्या दोन हजार शिक्षकांना निवडणुकीच्या कामामध्ये जुंपले. ऐन सहामाही परीक्षेच्या काळामध्ये शिक्षक वर्गात नसल्यानं पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतंय. शिक्षकांशिवाय सहामाही परीक्षेचा अभ्यासक्रम पूर्ण होईल का याची चिंता आता पालकांनी व्यक्त केली आहे. श्रीरामपूरमध्ये महंत रामगिरी महाराजांच्या समर्थकांनी मोर्चा काढला. मुस्लिम समाज बांधवांनी राज्यभरात केलेल्या निषेधानंतर रामगिरी महाराजांचे समर्थक रस्त्यावर उतरले. महंत रामगिरी महाराजांना पोलीस संरक्षण मिळावं अशी मागणी समर्थकांनी केली. बांगलादेशातल्या हिंदूंवरच्या हल्ल्याच्या निषेधार्थ धाराशिवच्या कळंब शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. सकल हिंदू समाजाच्या वतीने या बंदचं आयोजन करण्यात आलं. याला चांगला प्रतिसाद देखील मिळाला. कोल्हापुरात हिंदू धर्म परिषद पार पडली. या परिषदेमध्ये लव्ह जिहाद, लँड जिहाद, पॉलिटिकल जिहाद, वक्फ बोर्ड विरोधी कायद्यासह एकूण चौदा ठराव मांडण्यात आले. यावेळी खासदार धनंजय महाडिक, माजी आमदार राजेश क्षीरसागर यांच्यासह राजेंद्र ठाकूर, बाळ महाराज, स्वाती खाडे उपस्थित होते. मुंबईतल्या वांद्रे वसाहतीतल्या शासकीय कर्मचाऱ्यांसाठी भूखंड शोधण्याच्या सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महसूल विभागाला दिल्यात. शासकीय कर्मचाऱ्यांच्या घरासाठी गेल्या पंचवीस वर्षांपासून लढा सुरू आहे. यासाठी कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा अर्ज करण्याच्या सूचना करण्यात आल्या. वर्ध्याचे पोलीस अधीक्षक म्हणून अनुराग जैन यांनी पदभार स्वीकारलाय. पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी मुंबईमध्ये त्यांची बदली झाली. पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी अनुराग जैन यांना आपला पदभार सोपावत उपस्थित अधिकाऱ्यांची ओळख करून दिली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या देवगड तालुक्यातल्या ऐतिहासिक विजयदुर्ग किल्ला जागतिक वारसा स्थळ म्हणून नोंद होणार आहे. युनेस्कोची एक टीम ऑक्टोबर महिन्यामध्ये विजयदुर्ग किल्ल्याला भेट देऊन पाहणी करणार आहे. त्यानंतर ही घोषणा केली जाईल. संविधान जागर यात्रा पंढरपुरात दाखल झाली. लोकांमध्ये संविधानविषयी जनजागृती व्हावी यासाठी संविधान जागर समितीच्या वतीने ही यात्रा काढण्यात आली. येत्या सात सप्टेंबरला चैत्यभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत या यात्रेचा समारोप होणार आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी पंढरपूर मंदिरातल्या दर्शन मंडप आणि स्कायवॉक आराखड्याला मान्यता देण्यात आली. एकशे दहा कोटी रुपयांच्या या कामाला मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखालच्या उच्चाधिकार समितीने मंजुरी दिली. यावर मुख्यमंत्र्यांच्या शिखर समितीच्या बैठकीत अंतिम निर्णय होणार आहे.
रत्नागिरीच्या गुळशेगुळ्यातल्या इको फ्रेंडली गणपतींना परदेशात पसंती मिळते. दहा इंचापासून ते तीन फुटापर्यंत गणपतींना अमेरिकेतून मागणी आली. कागदाचा लगदा आणि शाडू मातीपासून तयार होणारे हे गणपती तेवीस ऑगस्टपर्यंत अमेरिकेत पोहोचणार आहेत. कोपरगाव इथं सरला बेटचे महंत रामगिरी महाराजांचं ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. सिन्नर तालुक्यातल्या सप्ताहाची सांगता झाल्यानंतर रामगिरी महाराज सराला बेटकडे रवाना झाले. त्यावेळी फटाके फोडून जेसीबीने पुष्पवृष्टी करून महिलांकडून औक्षण करून महाराजांचं स्वागत करण्यात आलं.